नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महिलांना 2100 रुपयाचा हप्ता हा ह्याच महिन्यामध्ये मिळणार आहे. ही महत्त्वपूर्ण अशी माहिती महिलांसाठी आहे. पण कोणत्या महिलांना हा हप्ता मिळणार आहे? ज्यांचे आपले आधार हे DBT link आहे, आधार DBT link आहे, आधार सीडिंग केलेला आहे, अशा महिलांना हा हप्ता लवकर DBT मार्फत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये 2100 रुपये हे जमा करण्यात येणार आहे. तुम्हाला तुमचे खाते DBT link आहे का? जर तुमचे खाते DBT link नसेल तर तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक झेरॉक्स हे देऊन तुमचे खाते हे आधार सीडिंग करून घ्या. तर अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा हप्ता महिलांच्या DBTद्वारे हा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये हे 2100 रुपये जमा होणार आहे. याआधी महिलांना 7500 रुपये हे मिळाले होते. आता त्याच महिलांना हा 2100 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांचे अर्ज पेंडिंग आहेत, त्यांचे पण आता अर्ज हे अप्रूव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यांना पण लवकरात लवकर हप्ता मिळेल. तर ही महत्त्वपूर्ण अशी माहिती होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर कोणत्या महिला यासाठी अपात्र आहेत या संदर्भात पण आपण आपल्या NSB digital Marathi चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपण सविस्तर असा पाहून घ्या. धन्यवाद मित्रांनो.